नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुमच्यासाठी जबरदस्त व्हिडिओ आपल्या डेस्टिनी ब्लेसिंग चॅनलमध्ये घेऊन आलेलो आहे. तर मागील व्हिडिओमध्ये तुम्ही सर्वांनी खूप छान छान प्रतिसाद दिला, तर याबद्दल मी तुमच्या सर्वांचं खूप धन्यवाद करतो. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन हा व्हिडिओ पाहत असेल तर त्यांना मी रिक्वेस्ट करतो की आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण आपल्या सर्व मित्रपरिवारांमध्ये हा व्हिडिओ पोहोचावा आणि त्यांच्यापर्यंत देखील हे खूप छान छान बदल हे त्यांच्या जीवनामध्ये घडून यावेत. आज आपण बोलणार आहोत की न्युमरोलॉजीचे महत्त्वाचे नंबर्स कोणते आहेत आणि ते आपल्या जीवनामध्ये कशा पद्धतीनं बदल घडवून आणतात आणि ते नंबर्स ॲक्टिवेट करण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे किंवा कोणी कोणी ते नंबर्स वापरलेले आहेत, कोणाच्या जन्मतारखेमध्ये ते नंबर्स आहेत. तर या गोष्टी ज्या आहेत हे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावेत हीच आमची भावना असते. तुमचा देखील प्रतिसाद आम्हाला खूप छान पद्धतीने मिळत असतो, याबद्दल तुमचं देखील सर्वांचं धन्यवाद. त्यासाठी आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब कराल तर असे बरेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यामध्ये देखील आम्हाला मदत होईल. तर सुरू करूया आपण या व्हिडिओमध्ये न्युमरोलॉजीचे महत्त्वाचे नंबर्स कोणते आहेत आणि ते आपल्या जीवनामध्ये कशा पद्धतीनं एक पॉझिटिव्हिटी, एक लक फॅक्ट अशा बऱ्याच गोष्टी घेऊन येण्यामध्ये आपल्याला मदत करतात, सपोर्ट करतात. तर न्युमरोलॉजीचे महत्त्वाचे नंबर्स म्हणजे नऊ पाच एक. आता नऊ पाच एक हे नंबर्स मी तुम्हाला म्हणतोय म्हणजे कशा पद्धतीनं नऊ पाच एक. तुमची जन्मतारीख तुम्ही एका पेपरवरती लिहायची आहे. तुमच्या जन्मतारखेमध्ये जर हे नंबर्स असतील नऊ पाच एक, फॉर एक्झाम्पल म्हणून जर आपण एखादी जन्मतारीख घेत असू तर त्यामध्ये तुमची जन्मतारीख पहा वीस पाच एकोणीसशे सत्त्याण्णव ही जन्मतारीख आहे एक. तर यामध्ये पाच नंबर आला, नऊ नंबर आला. तर असे जे काही नंबर्स आहेत हे नंबर्स आपल्या जीवनामध्ये प्रगतीमध्ये, सक्सेसमध्ये, ग्रोथमध्ये हे आपल्याला खूप छान पद्धतीने मदत करत असतात. तर तुमच्या जन्मतारखेमध्ये जर हे नंबर्स असतील तर तुम्ही देखील सक्सेसपासून खूप दूर नाही. हे जे नंबर आहेत हे नंबर्स आपल्याला खूप मोठ्या मोठ्या लोकांच्या जन्मतारखेमध्ये पाहायला मिळतात. मुकेश अंबानी असेल, श्री श्री रविशंकरजी असतील, तर त्यानंतर शाहरुख खान, अक्षय कुमार, सलमान खान आणि बरेच असे जे आहेत की ज्यांच्या जन्मतारखेमध्ये नऊ पाच एकची लाईन कंप्लीट आहे. करोडपती बरेच लोक किंवा बिझनेसमॅन ज्यांच्या जन्मतारखेमध्ये नऊ पाच एक ही लाईन कंप्लीट असेल तर ती लोक सक्सेसफुल होतात, होतात म्हणजे होतातच. यांच्याकडे कोणत्याही परिस्थितीतून मार्ग काढून जाण्याची कला, संकल्पना खूप छान पद्धतीने असते. हे लोक कुठल्याही परिस्थितीला तोंड देण्यामध्ये घाबरत नाही. कोणत्याही परिस्थितीतून मार्ग काढण्याची कला, आयडिया यांच्याकडे खूप छान पद्धतीने असते.
हे लोक एखाद्याला गायडन्स खूप छान पद्धतीनं करतात. कारण एक नंबर म्हणजे सूर्य, पाच नंबर म्हणजे बुध आणि नऊ नंबर म्हणजे मंगळ. मंगळ म्हणजे डॅशिंगपणा, लीडरशिप क्वालिटी, त्याचबरोबर डेअरिंग कॅपॅसिटी, इंटेलिजन्सपणा. अशी लोक स्मार्ट असतात. अशी लोक स्मार्ट वर्क देखील करण्यामध्ये खूप छान पद्धतीने करतात. ही लोक बिझनेसमध्ये देखील खूप छान पद्धतीने वर्क करतात. आणि एक नंबर म्हणजे सूर्य. सूर्य म्हणजे राजा. लीडरशिप क्वालिटी यांच्याकडे खूप छान पद्धतीने असते. त्याचबरोबर बरोबर हँडलिंग कॅपॅसिटी असते. एखाद्याला मार्ग दाखवण्यामध्ये ही लोक खूप छान पद्धतीने काम करतात. लीड कशा पद्धतीनं केलं पाहिजे, हँडल कशा पद्धतीनं केलं पाहिजे, मॅनेज कशा पद्धतीनं केलं पाहिजे, हे या लोकांना खूप छान पद्धतीनं माहीत असतं. तर अशी जी काही क्वालिटी आहे, ही क्वालिटी जर तुमच्या जन्मतारखेमध्ये असेल तर तुम्ही देखील सक्सेसफुल नक्कीच आहात किंवा होऊ शकता. जर तुम्ही सक्सेसफुल नसाल तर त्या ठिकाणी प्रॉब्लेमॅटिक करतं हे म्हणजे तुमचं नेम स्पेलिंग. ते नंबर्स देखील तुमच्या जीवनामध्ये एक luck factor, good luck attract करण्यामध्ये खूप छान पद्धतीने मदत करतील. जर तुमच्या नावाचं स्पेलिंग हे चुकीच्या नंबरवर असेल, तुमचं नेम स्पेलिंग नक्की करेक्शन करा. जर तुमचं नेम स्पेलिंग राईट नंबरवरती नसेल किंवा पॉझिटिव्ह नंबरवर नसेल तर तुमच्याकडे देखील नऊ पाच एक हे नंबर असून देखील कोणत्याही प्रकारचा सक्सेस हा नसणार आहे. कारण नेम स्पेलिंग हे खूप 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 न्युमरोलॉजीमध्ये गरजेचं आहे. कारण आपल्या सक्सेसमध्ये, प्रगतीमध्ये हे खूप छान पद्धतीने घेऊन येतं. याची थेरपी असते, ते ट्रॅव्हल आणि व्हायरल झालं पाहिजे. तर नेम स्पेलिंग सोबत सोबत न्युमरोलॉजीचा रिपोर्ट देखील बनवून घ्यायचा असेल तर तुम्ही आमच्या डेस्टिनी ब्लेसिंग चॅनलला नक्कीच भेट द्या आणि तुमचं न्युमरोलॉजी रिपोर्ट हा पूर्ण चेंज करून घ्या. कारण हा रिपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये तुमचे नेमचे स्पेलिंग, त्यानंतर ग्रहांचे उपाय, मिसिंग नंबर्स, रेमेडीज, त्याचबरोबर बऱ्याच आणि काही तुमच्या जीवनातल्या काही प्रगतीमधल्या अडचणी असतील तर त्यांच्यावर देखील उपाय दिले जातात. क्रिस्टलचे सजेशन दिले जाते, जेणेकरून क्रिस्टल्स आपल्या जीवनावरती मिरॅकल घेऊन येण्यामध्ये खूप छान पद्धतीनं काम करतात. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये आपण रुद्राक्षचा सपोर्ट देखील घेऊ शकतो. रुद्राक्षचा सपोर्ट आपल्या जीवनामध्ये किती महत्त्वाचा आहे हे रुद्राक्ष वापरल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. त्याच सोबत सोबत तुम्हाला न्युमरोलॉजीमध्ये ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी असतात, जे मोबाईल नंबर्समध्ये नंबर्स हवे आहेत, नको आहेत, असे नंबर्स देखील तुम्हाला कोणते पॉझिटिव्ह कोणते निगेटिव्ह हे नंबर्स घेऊन येण्यामध्ये आम्ही तुम्हाला खूप छान पद्धतीने मदत करतो. तर तुम्ही देखील हे नक्कीच तुमच्या जीवनामध्ये करून पहा आणि आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असे अनेक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि तुमच्या मित्रपरिवारापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये आम्हाला कळवा की कसा हा व्हिडिओ वाटला. अजून तुम्हाला काही हवे असेल तर त्या देखील गोष्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ. नक्कीच आमच्या डेस्टिनी ब्लेसिंगमध्ये बऱ्याच पॉझिटिव्ह गोष्टी आहेत त्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतो. तर असे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही देखील आमच्यासोबत जुळून राहा. धन्यवाद.